नमस्कार, मी सुरेखा पाटील. आजचा माझा लेख आहे eka tripchi gosht. ही खूप जुनी आठवण. शाळेत असताना तुंगारेश्वरला आमची trip गेली होती. अ, ब, क, ड अशा सर्व वर्गातून trip काढली होती. पाचवी ते दहावीपर्यंतच्या इयत्तेतील विद्यार्थी विद्यार्थिनींचाही सहभाग होता. आमचा पाचवी ते सातवीपर्यंतचा ग्रुप अलीकडे होता व पलीकडे आठवी ते दहावीपर्यंतचा ग्रुप दिसत होता. मध्यभागी मोठे मोठे खडक होते. भोवताली हिरवीगार झाडी होती. प्रत्येकजण त्या शांत वातावरणात रमले होते. त्यात आमच्यात उभ्या असलेल्या कीर्तीला लहर आली. ती दगडावर एक एक पाय टाकत मराठी अभिनेत्री स्मिता पाटीलसारखी चालत होती. जैत रे जैत चित्रपटाचा जणू काही तो नजारा होता. कीर्तीला राहावे ना, ती जोरात ओरडली, "अरे ए नाग्या!" कीर्तीचा आवाज घुमला. तिला मज्जा वाटली. आम्ही साऱ्या जणी तिला हसलो. आणखी एक वेळा तिने "अरे ए नाग्या" असा आवाज दिला. तसा पलीकडून आवाज आला, "अगं ए चिंधे!" आवाज कोणाचा हे आम्हाला कोणालाही कळाले नाही. पण कीर्ती लाजली, कारण जैत रे जैत चित्रपटात चिंधी ही नाग्याची हिरोईन दाखविली होती. क्षणभर कीर्तीला चिंधी असल्यासारखं भासलं. पलीकडच्या झाडातला तो मोठ्या मुलांचा ग्रुप होता, पण दाट झाडीमुळे काहीही दिसत नव्हते. सबंध ट्रिपमध्ये अगं ए चिंदेवरून आम्ही कीर्तीला खूप दमविले. कोणी आवाज दिला असेल हे आजही आमच्या ग्रुपला कळाले नाही.